नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट घेऊन आलोय. नवीन प्रॉपर्टी आज आपण एक घेऊन आलोय आपल्यासाठी, तर ती बघायला सुरू करणार आहे. कुडाळ तालुक्यातील केरवडे गावामध्ये आपण आलेले आहोत. तिथे आपल्याकडे साडेतेरा गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. पूर्णपणे वाडी वस्तीत असलेला हा प्लॉट आहे. आता आपण जर पूर्ण बघितलं तर हा गावचा डांबरी रस्त्याला लागूनच आपला हा साडेतेरा गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट पूर्णपणे वाडी वस्तीत. आपल्याला आजूबाजूला पूर्ण बघितलं तर घरं दिसतील. तर आपण पूर्ण आता बघितलंय वाडी वस्तीत हा आपला साडेतेरा गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. तर ह्या बाजूला बघितलं तर एक छोटी एंट्री जागा मालकांनी केलेली आहे सध्यासाठी. तर प्रॉपर आतमधून प्लॉट कसा आहे आपण बघूया. खरेदीदाराला एक मोठा फ्रंटेज मिळणार आहे. तर आपण एंट्री करून प्लॉटमध्ये आलो. त्या बाजूला आपण बघितलं तर ते आपलं एंट्रीचं गेट आहे. तसंच तिथून पुढे आलं की इथे आपला पहिला नीस आहे फ्रंटचा. आपण बघितलं तर फ्रंटेज एक मोठा फ्रंटेज मिळतो आपल्या प्लॉटला आणि आपलं फ्रंट रोड साईडला आहे. जागा मालकांनी मोजणी करून प्रॉपर नीस घातलेले आहेत. त्या नीसच्या समोरून आपण जर त्याच्याच ऑपोजिटला पुढे बघितलं तर आपल्याला एक दुसरा नीस दिसेल.
तर पूर्ण चौकोनी आहे प्लॉट. आपण मागच्या पण हद्दी बघूया कशा आहेत. ही रोड साईडची इकडची हद्द बघितली आहे, एक साईड पूर्ण केली आहे आपण. आता मेन आतमध्ये जाऊन प्लॉट पूर्ण बघूया कसा आहे तो. तर आता आपण प्लॉटच्या आतमधून बॅक साईडला आलोत. मगाशी मी तुम्हाला दाखवलाय त्या बाजूला एक एक नंबरला वर पुढे दिसतोय आपल्याला कॉर्नरला एक नीस आहे. त्याच रेषेने पुढे आलं की आपला इथे दुसरा अजून एक नीस आहे मागच्या बाजूचा. आणि तिथूनच ह्या बाजूला पुढे बघितलं तर हा आपला एंडिंगचा नीस आहे, जिथे आपला प्लॉट संपतो. हा छोटा नीस एंडिंगचा आहे आपला. त्याच रेषेत सरळ पुढे गेलं की आपल्याला फ्रंट साईडला एक झाडाच्या बाजूला बरोबर नीस दिसेल. ते आपलं पूर्ण फ्रंटेज आहे प्लॉटचं. पूर्ण जागा मालकाने प्लॉट साफ करून घेतलाय आणि किरकोळ जी काही झाडं आहेत ती साफसफाई जागा मालक आपल्याला करून देणार आहेत. पूर्ण टेबल प्लॉट आणि मातीचा प्लॉट आहे, आपण बघू शकतो. तर केरवडे गावातला हा ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला लागूनच आपला हा साडेतेरा गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आपण बघितला आहे. जर हा प्लॉट आपल्याला खरेदी करायची इच्छा असेल तर एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला आवश्यक आहे, ती म्हणजे शेतकरी दाखला असणं आपल्याकडे आवश्यक आहे. तर ह्या प्लॉटच्या कागदपत्रांची स्थिती आहे ती Single Owenar, Clear Title आणि सेपरेट सातबारा असणारा हा प्लॉट आहे. प्रायव्हेट मोजणी जागा मालकांनी केलेली आहे. पूर्ण टेबल प्लॉट आहे, आपण पूर्ण बघितलाय कसा आहे तो. आणि ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला लागून असा हा पूर्ण वाडी वस्तीत असलेला हा प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटला जर तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्हाला संपर्क करून व्हिजिटची तारीख लवकरात लवकर कळवावी लागेल. तर ह्या प्लॉटपासून जवळची जी ठिकाणं आहेत, कुडाळची बाजारपेठ आपल्याला मुख्य बाजारपेठ आहे, ती इथून आपल्याला नऊ किलोमीटरवर आहे. आणि बेसिक आपल्या गरजेच्या ज्या गोष्टी आहेत, किराणा माल वगैरे, ते इथून आपल्याला चालत दोन ते तीन मिनिटावर मिळून जातात. आणि मुंबई गोवा हायवे जो आपला आहे तो इथून पाच ते सहा किलोमीटरवर आपल्याला मिळून जातो. तर ह्या प्लॉटची अपेक्षित किंमत जी जागा मालकांनी केली आहे ती एक लाख पंचवीस एक लाख पंचवीस हजार अशी आहे. तर ह्याची अधिक माहिती आपल्याला साईट व्हिजिटला आल्यावर जागा मालकांशी बोलून करता येईल. तर Aaradhana Property आमचा यूट्यूब चॅनल आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तसंच Aaradhana Property आपला टेलिग्राम जो चॅनेल आहे त्याला जॉईंट व्हा, म्हणजे कोकणातल्या प्रॉपर्टीचे विविध अपडेट आपल्याला त्याच्यावर मिळून जातील. धन्यवाद.